नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या नाईंटी वन प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. या ग्रुपला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व टेलिग्राम ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या या दोन्ही ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त आपल्या बजेटमधील ज्या शेतजमीनचे व्हिडिओ किंवा ज्या जमिनी आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास त्या ग्रुपद्वारे सहा ते सात दिवस अगोदरच आपणास मिळून जाईल. मित्रो, खूपच सुंदर अशी जागा आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. राजगड किल्ल्याचा व डॅमच्या बॅकवॉटरचा अतिशय सुंदर असा व्ह्यू असणारी निसर्गाच्या सानिध्यात तसेच ऐतिहासिक पर्यटन स्थळ देखील जवळ असलेल्या या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पाहाल तरच मित्रो आपणास या जागेबद्दलची सविस्तर माहिती मिळू शकेल. चला तर मग मित्रो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची ही जागा जिल्हा पुणे, तालुका भोर या ठिकाणची असून इतिहासातील मराठा सरदार सरसेनापती येसाजी कंक यांच्या वाड्यापासून अगदी दोन किलोमीटर अंतरावर आपली ही जागा आहे. मित्रो, महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या या जागेतून अतिशय सुंदर असा राजगड किल्ल्याचा व्ह्यू देखील पाहावयास मिळतो. तसेच भाटघर डॅमच्या बॅकवॉटरला ही जागा असल्यामुळे भाटघर डॅमच्या बॅकवॉटरच्या पाण्याचा अतिशय सुंदर असा व्ह्यू देखील आपल्या या जागेतून पाहावयास मिळतो. त्यामुळे मित्रो, आपण या ठिकाणी आपले हक्काचे सुंदर असे फार्म हाऊस बांधून देखील राहू शकता व निसर्गाचा आनंद या ठिकाणी घेऊ शकता.
मित्रो, सदरच्या या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे एक एकर असून दोन व्यक्तींच्या नावावर असलेली वर्ग एक क्लिअर टायटल अशी जागा आहे. मित्रो, या एक एकर जागेतून आम्ही आपणास दहा गुंठे, वीस गुंठे अशा प्रकारे देखील जागा विक्रीस उपलब्ध केली आहे. तेव्हा ज्या लोकांचे बजेट कमी आहे, ज्या लोकांना पुणे जिल्ह्यात आपली हक्काची जागा विकत घ्यायची आहे त्यांच्यासाठी अतिशय आयडियल असा प्लॉट आहे. मित्रो, या दहा गुंठे जागेची किंमत ही आम्ही चार लाख इतकी सांगितली असून संपूर्ण एक एकर जागेची किंमत ही सोळा लाख इतकी सांगितली आहे. तेव्हा अशी भाटघर डॅमच्या बॅकवॉटरचा व्ह्यू असलेली राजगड किल्ला याचा देखील अतिशय सुंदर व्ह्यू असलेली जागा एवढ्या कमी किमतीत पुणे जिल्ह्यात आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्रो, सदरच्या जागेस पाण्यासाठी आपण डॅमच्या बॅकवॉटरमधून पाईप लाईनद्वारे देखील पाण्याची व्यवस्था करू शकता. तसेच लाईटसाठी म्हणाल तर जवळच असणाऱ्या वाडी वस्तीला गेलेल्या लाईटच्या पोलवरून आपण चार ते पाच पोलमध्ये लाईटची देखील मित्र व्यवस्था करू शकता. तेव्हा अशी सर्व सुखसुविधा उपलब्ध होणारी लाईट, पाणी, रस्ता तसेच डॅमचा अतिशय सुंदर व्ह्यू लाभलेली गावच्या मुख्य डॅम रोड असणारी अशी जागा आपणास पुणे जिल्ह्यात कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा मित्रहो, या जागेसाठी आपली साईट व्हिजिट बुक करा. ही जागा पाहून आपणास ही जागा आवडली असेल तर ही जागा खरेदी करून आपले पुणे जिल्ह्यातील शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रहो, महत्त्वाची बाब म्हणजे ही आहे शेतजमीन ॲग्रिकल्चर लँड. आपणास ही जागा विकत घ्यायची झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण नाईन्टी वन प्रॉपर्टी आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.